मित्रांनो, आता आपण आग्रावर आहोत, मिठागरावर, आणि तुम्ही माझ्या पाठीमागे ही मिठागरं बघू शकताय. आता मे महिना चालू आहे, म्हणजे तीस मेपर्यंत आपल्याला ही मिठागरं चालू राहतील. नंतर पावसाळा आल्यावर मिठागर याचं काम हे बंद होतं, कारण पावसाचं पाणी आणि समुद्राचं पाणी त्यापासून मीठ तयार होऊ शकत नाही. पावसाळ्यात हे बंद असतं. आणि आता तीस मेपर्यंत आपल्याला ही मिठागरं चालू भेटतील. आणि मिठागरं आता स- मित्रांनो आता लुप्त होत चाललेली आहेत, पण काही ठिकाणी अजून महाराष्ट्राच्या जसं आपण मुंबईचा काही भाग बघू शकतो आणि उरण उरण पूर्व विभाग याच्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर मिठागरं ही पाहायला मिळतात. तसंच हे उरण पूर्व विभागातील एक मिठागर आहे. हे कोपरवळी आणि जुई यांच्यामध्ये असलेलं हे मिठागर आहे. मिठागरामध्ये आणि मिठागरामध्ये समुद्राच्या पाण्यापासून कशा प्रकारे मीठ बनवलं जातं ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. हे आपण बघू शकता, असं असे छोटे छोटे असे क- खंड केलेले असतात, क- कोंड्या केलेल्या असतात आणि त्यामध्ये समुद्राचं येणारं पाणी हे अडवलं जातं आणि सूर्याच्या सूर्यप्रकाशाने ते पाणी थोडं दिवस आटलं जातं आणि फक्त पाणी आटलं जातं आणि त्यातील जो क्षार असतात ते तसेच जमिनीत राहतात आणि त्याच्यापासून मीठ तयार होतं. आणि हे आपण बघू शकतो का हे आता मीठ तयार झालेलं आहे आणि काढण्याचं काम आता चालू आहे.